एका मोठ्या शहरात एका व्यस्त रस्त्याच्या कडेला एक भिकारी बसायचा. चेहऱ्यावर थकवा, पण डोळ्यात एक वेगळी चमक होती. रोज येणाऱ्या जाणाऱ्यांकडे हात पसरून काहीतरी मिळवण्याचा त्याचा प्रयत्न सुरूच असायचा. एका दिवशी तिथून एक अतिशय श्रीमंत, सुसंस्कृत आणि प्रभावशाली माणूस गाडीमधून जात होता. त्याचं लक्ष त्या भिकाऱ्याकडे गेलं. काहीतरी वेगळं वाटलं त्याला. गाडी थांबवून तो थेट त्या भिकाऱ्याजवळ गेला. "काय रे बाबा," तो म्हणाला, "तू पाहता चांगला सशक्त आणि तंदुरुस्त दिसतोयस, मग भीक का मागतोयस बरं?" भिकारी थोडा संकोचून म्हणाला, "साहेब, हातात कसलीच संधी नाही. कुणी काम देत नाही. नशीब फाटलेलं आहे. जर तुम्ही मला एखादी नोकरी दिलीत तर मी ही भीक मागणं कायमचं सोडून देईन." त्या श्रीमंत माणसाने हसत म्हटलं, "मी तुला नोकरी नाही देणार, पण त्यापेक्षाही जास्त काहीतरी देणार आहे." भिकारी गोंधळला, डोळे विस्फारले. "काय म्हणालात?" "माझ्याकडे एक तांदुळाची गिरणी आहे. मी तुला गिरणीचा माल विकायला देईन. बाजारात योग्य दर मिळव. विक्रीतून होणाऱ्या नफ्याचा नव्वद टक्के भाग तुझा, फक्त दहा टक्के माझा. बघ तुला जमतंय का?" भिकारी गहिवरला. त्याच्या डोळ्यात पाणी आलं. त्याला विश्वासच बसत नव्हता की त्याच्या नशिबात सुद्धा असा एखादा दिवसही लिहिलेला असेल. "साहेब, तुम्ही खरंच माझ्यासाठी देवदूत आहात. तुमच्या या विश्वासाला मी कधीही तडा जाऊ देणार नाही." त्या दिवसापासून सगळं बदललं. भिकारी कामाला लागला. सकाळपासून रात्रीपर्यंत फिरायचा. स्वस्तात चांगला तांदूळ विकायचा. लोकांना त्याच्यावर विश्वास वाटायला लागला. व्यापार वाढत गेला. काही महिन्यात तो एक यशस्वी व्यापारी झाला. पण एक दिवस त्याच्या मनामध्ये एक विचार आला. हे सगळं मी केले, रात्रंदिवस मेहनत मी घेतली, आणि तो श्रीमंत माणूस कुठे दिसतोय? केवळ संधी तर दिली त्याने. त्यावर एवढा वाटा का? त्यावर त्याला एवढा मोठा वाटा का द्यायचा? त्याला दहा टक्के का द्यायचं? हळूहळू त्याच्या मनामध्ये ते दहा टक्के देखील खुपायला लागले होते. अहंकार डोके वर काढू लागला होता. आणि त्या दिवशी ठरवल्याप्रमाणे श्रीमंत माणूस नफ्याचा दहा टक्के हिस्सा घ्यायला आला होता. शांत चेहऱ्याने त्याने विचारलं, "कसा चाललाय व्यापार? माझा हिस्सा तयार आहे का?" तेव्हा तो माजी भिकारी चेहरा पाडून म्हणाला, "साहेब, अजून हिशोब नीट झालेला नाही. काही कर्ज बाकी आहे. माझं खरंच नुकसान झालंय." श्रीमंत माणूस शांतपणे त्याच्याकडे पाहत म्हणाला, "माझ्या माहितीनुसार तुला चांगलाच नफा झाला. मी फक्त दहा टक्के तर मागतोय. वाटा ठरलेला आहे. आठवतंय ना तुला?"
भिकारी थोडा चिडून म्हणाला, साहेब, मेहनत मी केली, धंदा मी उभा केलाय, तुम्ही फक्त सुरुवात केली. आता त्या नफ्यावर तुमचा काहीही हक्क नाही. त्या क्षणी तो श्रीमंत माणूस फक्त एक स्मित हास्य करून तिथून निघून गेला. ही गोष्ट फक्त त्या श्रीमंत माणसाची आणि भिकाऱ्याची नाही, ही आहे आपली आणि आपल्या भगवंताची गोष्ट. भगवंत आपल्याला जन्म देणारा, शरीर देणारा, वाणी बुद्धी देणारा, जाणीव देणारा, आपल्याला जगायला संधी देतो. हे जीवन ही त्याचीच गिरणी आहे. आपण आपापल्या परीने मेहनत घेतो, प्रगती करतो आणि तरीही जेव्हा तो आपल्याकडे फक्त दहा टक्के वेळ, दहा टक्के श्रद्धा, दहा टक्के उत्पन्न सत्कर्मासाठी मागतो, तेव्हा आपलं मन देखील म्हणतं, सगळं काही तर माझ्यामुळेच झाले, देवाचा यामध्ये काही वाटा नाही. हेच तर आपलं अपयश आहे. म्हणून चोवीस तासांपैकी दिवसाचे फक्त दहा टक्के भगवंताच्या स्मरणात घालवा. आपल्या कमाईमधून फक्त दहा टक्के भाग सत्कर्मासाठी वापरा आणि कधीही विसरू नका, संधी दिल्याशिवाय प्रगती शक्यच नव्हती. तर मित्रांनो, आजची ही प्रेरणादायक कथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.